आज कार्यकर्त्यांची आत्ता जे सुप्रीम कोर्टाने जो डिसिजन दिलाय आहे चांगला निर्णय दिला आहे तो हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या इलेक्शनचा निर्णय त्यामुळे कार्यकर्ते सगळे आनंदात आहेत आज बैठक आमचे चांगल्या पद्धतीने पार पडली परवा निरोप दिलेला असताना सुद्धा सगळेच्या सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी तालुका प्रमुख असो विभाग प्रमुख असो सगळेचे सगळे पदाधिकारी आज उपस्थित होते शहरातले उपस्थित होते चांगल्या पद्धतीने आहेत आणि आता सगळे लढाईच्या तयारीमध्ये आहेत महाविकास आघाडीमध्ये त्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये शिवसेनेची काय भूमिका असणार आहे एकनाथ शिरोची भूमिका असेल कारण आता जिल्ह्यातलं पण आता आम्ही आज जी बैठक घेतली आहे ती आमच्या शिवसेनेची घेतलेली आहे हा जो डिसिजन घ्यायचा आहे जो निर्णय हा घ्यायचा आहे तो आदरणीय पक्षप्रमुख आघाडीच्या माध्यमातून घेतील पण आज आमची तयारी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची तयारी बघितली ती चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी तयारी केलेली आहे नंतर जो वर्णा आदेश येतील त्या आदेशाचे पाळणारे आमचे शिवसैनिक कोल्हापूरचे शिवसैनिक आहेत कार्यकर्त्यांनी काय कार्यकर्त्यांनी काय म्हणणं असावी कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही ज्या ज्या प्रभागामध्ये काम करतो तिथे आम्हाला चांगल्या पद्धतीने न्याय मिळावा जिथे जिथे काम चांगल्या पद्धतीने करतात त्यांना न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे ठाकरे गटाचा महाराष्ट्रात महाविकास विरुद्ध महायुती ठाकरे गटाचं काय ठाकरे गटाचे पक्ष आज मी बघितलं आता स्वतः म्हणजे स्वतः अनुभवलं मी आज कोल्हापुरात खूप दिवसांनी आलो म्हणजे माझे सगळे ज्या सगळे पदाधिकारी आहेत जे ज्यांनी ज्यांनी खाली आहेत ते सगळे गेले आहेत शिवसेनेमुळे मोठे झाले आहेत ते गेले आहेत पण माझे खालचा शिवसैनिक आणि सगळे पदाधिकारी सगळेच्या सगळे जाग्यावर आहेत शिवसेनेच्या चिन्हाचा वाद सर्वोच्च न्यायालयात आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही ती मागणी केव्हापासून करतोच आहोत पण आदरणीय देतील सुप्रीम सुप्रीम कोर्टाचा आदेश अडीच ते तीन वर्षांनी स्थानिक लोका स्थानिक संस्थांचा आता निर्णय दिलाय हा निर्णय सुद्धा आमच्या बाजूने लागेल तरी पण आमच्या शिवसैनिकांनी निर्णय केलेला आहे आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे त्या पक्षाबरोबर आणि आता जी मशाला आहे त्या मशाला लागलं शिवसेना पक्षाचं रिझल्ट तर आम्ही कोर्टाचे खूप खूप आभार पण मानू आणि त्या आनंदात परत साजरा करू काही संघटनात्मक बदल का चालू आहे त्याची चाचपणी चालू आहे त्याच्यासाठी आज मी चाचपणीसाठी आलो आहे आज परत संध्याकाळी बसणार आहोत करूनच आपण करणार आहोत जेणेकरून आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीवर चांगल्या पद्धतीने हे निर्णय आणायचे आहेत म्हणून एका बाजूला उद्धव ठाकरे यांची भूमिका असते की महाविकास आघाडी म्हणूनच आपण पुढे जावं दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी एक वक्तव्य केलं की दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर आश्चर्य वाटून देऊ नका असं वक्तव्य त्यांनी आज पुण्यामध्ये केलेलं आहे साहेबांनी आज केलंय आज मी काही ते बघितलेलं नाही आहे पण तरी यावर आमचे पक्षप्रमुख उद्धवजी आणि संजय राऊत साहेब यांच्यावर काय ते उत्तर देतील स्वतंत्र लढायची अजून आमची नाही पण आम्ही त्यांना सांगितलं स्वतंत्र तुम्ही स्वतंत्र म्हणजे ज्या ज्या प्रभागामध्ये राहतात त्या त्या प्रभागामध्ये स्वतःची ताकद दाखवून उभे राहा तर आम्हाला समजा उद्या असेल झाली होईल याबद्दल आदरणीय पक्षप्रमुख निर्णय घेतील नाही झाली तर आपण पण एकटे चांगल्या पद्धतीने समर्थ राहायला पाहिजे या तयारीत राहा